रात्री मी तिथं चावी ठेवली, तोच घेतली.
मग तिथंच बघा नीटनेटकं.
मग ते जाऊ दे, मला नवीन ह्यातली चावी ठेवली. दोन चावी आलत्या.
बुलेटला एक चावी तेवढी जरा
दोन चावी आलत्या.
अगं ताई, मी ठेवली सोडवून एक चावी त्यात ग.
नाही नाही, एकच चावी ते तुझ्या डोळ्यात जरा उलटी झाल्या बघ जवळ तपासून.
कार दोस्तानो, गुड मॉर्निंग. बघा, सांगलीला जायचं आहे बघा. आज जरा काम आहे माझं सांगलीला अर्जंट. कोण कोण आहे सांगलीत बघा. बुलेटचं कवर त्या दिवशी आणलंय बघा. मग रात्री जरा पावसाचं वातावरण दिसत होतो म्हणून जरा तुम्हाला सांगतो झाकून ठेवली होती. म्हणलं आलं बिलं तर पाऊस आपलं ही लागलं नाही पाहिजे आपलं. लय भारी कवर आहे बरं का. बरं, एक नंबरच कवर आहे बघा. लेस बीस हाय त्याला. आता तुम्हाला सांगतो, असं वाऱ्यानं उडत नाही काय नाही, एकदम जबरदस्त आहे. ॲटोमॅटिक असं होतं. याला लय जपून काढावं लागतंय, नाही तर फाटतंय बघा कशात नाही कशात अडकून. असलं कवर आणलंय बघितलं का? ते आता काढा लागलोय, तुम्ही झाकल्यानं तुम्हाला दावलं नाही मी. बघा हे कवर आणलंय बघा. 1000 रुपये गेलं बघा एवढ्या कवरला. 1100 म्हणत होतं, पर 1000 रुपये सगळं दिलं बघा त्यांना सर्व्हिसिंग करायला गेल्यावर ना. ती पिशवी एक होती रात्री ह्यातच ठेवली होती. तर जाळा बिळा चुलबिल पेटवायला चावी घेऊन येतो हा. निघालोय बघा सांगलीला. कोण कोण आहे नक्की सांगा सांगलीमध्ये. आम्ही एक दोघ जण, अजून एक माझा जोडीदार आहे, दोघ जण येणार आहे. तर चावी कुठे आहे? रात्री इथंच ठेवली होती. ए पूनम, चावी कुठे आहे का? नाही की इथं कोकड्यात नाही चावी इथं. रात्री आता 10:30 वाजता तिकडून आल्या आल्या इथं ठेवली होती मी इथं. नाही आता तर मोबाईल पेटवली की सगळं इकडे टाकलं. ह्यात बघितलं तर काय कागद जाय तेवढी. ह्यात दोन्ही बी खोकड्यात नाही या. कोणी घेतली का बापू ना कोणी कोणी नाही बिनी ना. मग चावी कोणी गेली इथली? बापू, चावी घेतली होती का तुला? हा, मग कोणी घेतली चावी?
कोण घेतली नाही.
ताई चावी घेतली तो?
मला काय माहिती, तुम्ही मालक तुमच्या बुलेटचं, मला काय चावी माहिती?
मग चावी कुठे घेतली?
मला माहिती काय आला चल पाडून कुठं?
अरे तू अगं रात्री गाडी पडून आली तू का? काय चकारल्या का बोलतेस तू?
मला माहित नाही, मला माहित नाही चावी. तुम्हाला चावी कशाला पाहिजे?
तू घेतले ना?
तुम्हाला चावी कशाला दिसते का?
तू घेतले का म्हणून सांग.
हो का? हा हा हाय का काय यात? बघा बसली आपली सुखासुखी बसून देणार मला.
मग चावी कुठे घेतली?
मला नाही माहिती. जायचं तुम्हाला कुठं?
सांगली जायचं मला.
कशाला सांगलीला? काय आहे तिथं?
अगं काम आहे माझं, काम आहे माझं महत्वाचं.
काय आहे सांगलीला काम? महत्वाचं म्हणजे मला काय करायचंय म्हणजे?
तुला काय करायचं त्यानं? मग
तुम्ही दररोज इकडे तिकडे फिराय, तुम्हाला पैसा येतोय. आ
अगं तुला काय अडचण आहे का माझी? मी तुला काय बोलतोय का? का का तुला तुला
त्या पेंडर गाडीतलं तेल संपलंय, मला दवाखान्यात जायचंय त्या बुलेटवर.
तुला काय रुपये मागतोय का मी?
रुपये मागाय तुमच्यापाशी आधीच खजिना आहे म्हणलं, कशाला मला पैसे मागताय?
मग तू तो चावी घेतली ना?
मी चावी घेतली दिसते मी आता तुम्हाला उठून बरं.
तुला खरं सांग सांगतोय.
मी चावीच घेत नाही भाऊजी, तसला दम द्यायचा नाही. हा सांगितलं नाही माणसात. ती बुलेटची चावी द्या माझ्याकडे तेवढी, मला जायचं या दवाखान्यात.
अगं चावी कुठे गेली बघ?
मला माहित चावी कुठे आहे ते? मी काय बघत बसले काय? वरडायला लागलं इथं, बायकोला दाब दिला, मला दाब द्यायचं नाही.
तूच घेतली चावी.
हा मी माझ्या पण चावी दिसली का तुम्हाला? दिसली का चावी?
तूच दडवून ठेवली असेल, तूच दडवून ठेवली असेल,
लोकांवर आरोप करत जाऊ नका. फेडचाल वर देवापासून इथंच फेडायचं या.
तूच दडवून ठेवली असेल.
हा दडवून ठेवतीये मी.
ए चावी कुठे ग?
ए नाही हो, मी कशाला घेते ती चावी? तुम्ही रात्री ठेवली लॉक करून गाडी. आता मला तर काय माहित, कटायला मी झोपली आली का लगी मग उठून करतेच अजून.
तुला नीट सांगतोय, चावी दे,
माझ्यापाशी चावीच नाही.
चावी देता येतो सांगतोय.
माझ्यापाशी चावी नाही. माझ्यापाशी चावी नाही.
तू दाळ नसली का सगळी?
लोकांना नावं ठेवायचं. लोकांना कुठं जायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसा नाही, काही नाही. स्वतःला फिरायचं. इकडं पंढरपूरला फिर, सोलापूरला फिर, सांगलीला जा, कुठं बी बोंबलत
हाय का?
नाही यात पेन
फिरायचं. काम धंदा नाही.
दुसरी एक नवी चावी होती की दोन चावी आहेत ना गाडी संग.
कुठं एक कुठं ठेवली, कुठं ठेवली?
कपाटात आहे बहुतेक. देते ती चावी.
काढ
माझ्या कपड्याला हात लावायचा नाही तो. सर बाजूला. तू कपड्याला हात लावणार कोण? तू तुझं कपाट ते त्या कपाटाला हात लावायचा. ह्या कपाटाला एकाला हात लावायचा नाही.
अगं चावी देत आहे का?
चावी कुठं आहे? कुठे चावी आहे? ह्या कपड्याला एकाला हात लावायचा नाही.
दुसरी चावी याच्यात
हा दुसरी चावी सगळं नाही माझ्यापाशी. चावीच नाही.
देत नाही का तू चावी?
नाही चावी देत.
तो दडवून ठेवली ना?
मी दडवून ठेवलीच नाही, पण कपड्याला माझ्या हात लावायचा नाही तुम्ही.
अगं चावी दे, त्यातली हात
नाही, मी चावी बी देत नाही। का चावी देऊ मी? पैसे द्या मला 10-12 हजार रुपये।
अगं ताया, दे चावी मला, कामात वाढ नव्हता अगं.
आता नाही, मी चावी देत नाही। चावी बी नाही पण ह्या कपाटात।
चावी देत नाही का? तुझ्या चावी आहे.
कुठे चावी नाही पैसे?
हा, ती कपाट सोडून जा.
नाही, कपड्यात हात लावायचा भाऊजी, सरा बाजूला। तुम्ही तुमच्या कपड्यात हात लावायचा, माझ्या अजिबात कपड्यात हात लावायचा नाही।
तुला गोडी सांगते बरं का.
हा हा, गोडी सांगा नाही तर कसल्या भाषेत सांगायचं सांगा। मी बी आता तुम्हाला जशाला तसं वागायला सुरुवात केली आता मी।
तुला भाव किती गावात तुला सांगतो कसं आहे ते.
हा, भावाला काय दम देताय माझ्यापाशी भाऊ भाऊ करून? हा, भावाने घेतलं की तुम्हाला टकरी म्हणून तर हे का फळायला आलं आता।
ती आलं कपाट फोडून टाकतो.
हा, कपाट फोडताय बरं तुम्ही हे केलं यार।
बघ की कसं फुटतंय.
बघ की कसं फुटतंय। जावा की फोडून, मग जाऊते तुम्हाला। नाही दिवसा घरात बाहेर काल तर बोला मग कसं फिरताय बुलेटवर। मग माझं कपाट फुटलं की तुमची बुलेट फुटली। कुठलं परवडतंय बघा मग तुम्हाला 3 लाख रुपये परवडते नाही का?
ती जर का मोबाईल जरा ही कशी कशी काढू देत नाही बघा. धरी धर मोबाईल सोडतो.
चला भाऊजी,
आवय ग बसा,
सोड का
तुम्ही कपड्याला हात लावायचा नाही, कपाटाला माझ्या हात
आवय ग बसा की.
अगं त्या चावी आहे बुलेटची.
लावायचा नाही. हा बाजूला. हा, नाही चावी, चावी कशाच कपड्यात चावी असते काय?
मग तू आज दडवून ठेवू दे
हा, माझ्यापाशी असू दे. हा, लांब व्हा.
आणि तू सोडतो.
अगं हाय का ताय, मी ठेवले का चावी त्यात एक?
आता तू कालवा करायचं नाही।
अगं
तुझ्या नवऱ्याला फिरायला पैसे दे, मला पैसे नाही बे. मी मरायला लागले की दवाखान्यात पैसे नाही मला रुपये द्यायला।
तू चावी घेतली नाही म्हणते, मग त्याची घेतली ठेवली.
अगं नेते की तेव्हा काय चावी तर दे की मग नेते ताई.
आज तुझा नवरा चाललाय की सांगलीला, कवा यायचा तुझा नवरा मला गं?
आधीच तुला नेऊन आणाय सांगते.
तुला नेऊन आणतो.
नाही नाही, हा हा, मला तसलं काय पटत नाही।
तुला चावी दे म्हणतोय.
नाही नाही, मी चावी नाही तर कपड्याला हात लावायला नाही, दुसऱ्याच्या कपड्याला हात लावायला दिसतो.
तू पहिली चावी घेतली. रात्री मी तिथं चावी ठेवली, तूच घेतली.
मग तिथंच बघा नीटनेटकं.
मग ते जाऊ दे, मला नवीन ह्यातली चावी ठेवली.
नवीन चावी नसते बुलेटला, एक चावी तेवढी जरा ठेवा।
दोन चावी आलत्या, दोन चावी आलत्या.
अगं ताय, मी ठेवले सोडवून एक चावी त्यात ग.
नाही नाही, एकच चावी ते तुझ्या डोळ्यात जरा पोलटी झाल्या बघ जवायचं तपासून। काय भाऊजी, जरा बरं बाजूला बघा, त्या कपड्यात काय आहे बघा। साड्या काय द्या फुटवा,
इकडच्या थाय आहे,
कुठल्या?
साडी घालून जावा, साडी घालून जावा साडी।
इकडच्या बाजूला.
म्हणते ते चांगलं दिसतंय साड्यावर।
सोड सोड त्या कपड्यात चावी सोड.
नाही, कपड्यात चावी नाही, नाही कपड्यात चावी, कपड्यात चावीच नाही भाऊजी।
मी मोडीन बघ, मोडीन बघ,
चला मोड चाल बाई. मग तुम्ही हे म्हणले की मी गाडी फोडली।
एका इसकात मोडीन बघ.
हा होला, माझ्या बापाला कसं दिलंय बघा।
ए ग बसा, राहू दे, मारू दे, भाऊजी आल्यावर बघू चावीचं.
हा बस, जावा तुमच्या भावाला बघायचं, जावा निघा बाई।
तुला सांगतो पुन्हा.
हा, पुन्हा सांगणार काय?
नखरा लावलाय का तुला?
हा, नखरा लावला या।
तुला काय वाटतंय सगळं हेच करते मी.
कपड्यात चावी असते का?
तू चावी दडवून ठेवली आहे तुझ्या नाही बापाला सांगितलं तर बघ.
माझ्याकडे चावी, माझ्या बापाचं नाही बॅग घालत आहे ना.
हा, तू तुझ्या
हा, बापाला काय होतं बाय, नखरा यायचंय काय?
आईला बापाला हे आणतो, तू कशी वागते ते दाखवून देतो.
हा.